नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप मधला तिसरा डाव बघूया, Gukesh आणि Ding लिरेन यांच्यामधला. तिसऱ्या राऊंडमध्ये जाताना Gukesh एका पॉईंटनी मागे होता. सो Ding लिरेन दीड अर्धा या स्कोअरनी मॅचमध्ये लीडला होते आणि Gukesh नी गेमची सुरुवात आहे ती डी फोर या मूव्हनी केली. डी फोरला Ding लिरेन थोडेसे कन्फ्युज वाटले आणि नंतर त्यांनी नाईट एफ सिक्स ने उत्तर दिलं. So D four knight F six, knight F three, D five, C four E six याला आपण क्वीन्स गॅम्बिट डिक्लाइन म्हणतो. आत्तापर्यंत सरप्राईजेस फक्त Ding लिरेनकडनंच येत होती. पहिले फ्रेंच डिफेन्स, मग वन ई फोर. पण तिसऱ्या गेममध्ये Gukesh नी माझ्या मते आणि त्याच्या टीमने चांगली स्ट्रॅटेजी ठरवली की आपण पहिले सरप्राईज देऊ आणि जो पहिल्या राऊंडमध्ये ई फोर खेळला होता Ding, तो आता डी फोर खेळला आणि क्वीन्स गॅम्बिटमध्ये सी टेक्स डी फाईव्ह ही मूव Ding नी सिलेक्ट केली आहे. नवीन जे प्लेयर्स आहेत किंवा नवीन सध्या ट्रेंड असा आहे की मेन लाईन ज्या आहेत त्या खूप ओव्हर अनालाइज झालेल्या आहेत आणि खेळल्या गेलेल्या आहेत. म्हणजे नाईट सी थ्री किंवा जी थ्री सारख्या मूव्ज आहेत त्या आतापर्यंत बऱ्याचदा खेळल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे नवीन ट्रेंडमध्ये नवीन प्लेयर्स आहेत ते ओपनिंगमधनं एक कम्फर्टेबल मिडल गेम पोझिशन आणून तिथे एखादी आयडिया यूज करतात. तो तसंच Gukesh ची आयडिया होती C takes D five, Ding Liren खेळ knight takes D five, E takes D five sorry, knight C three, C six, queen C two. So black bishop develop करायच्या आधी व्हाईटनी क्वीन सी टू ही मूव खेळली की जेणेकरून ब्लॅकचा बिशप आहे तो एफ फायला येणार नाही. ब्लॅक खेळा जी सिक्स, कारण ब्लॅकला तो बिशप एफ फायला जाण्याचा आहे, कारण जी फोरला तर कधी कधी नाईट ई फाईव्ह सारख्या मूव्ह येऊ शकतात. So white pawn to H three खेळा, bishop F five, queen to B three, queen B six. या दोन्ही मूव्ह आहेत त्या ओपनिंग प्रिपरेशनच आहे. ॲक्च्युली Gukesh ने नंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं जवळपास तेराव्या मूवपर्यंत त्याचं प्रिपरेशन आहे. सो आपण या मूव्ह त्याला माहिती आहे, त्यामुळे Gukesh सगळ्या मूव इन्स्टंट खेळत होता. वेरॅज Ding लिरेननी या पुढच्या मूवला जवळपास पंधरा मिनिटं विचार केली. म्हणजे जी फोर नंतर क्वीन टेक्स बी थ्री ही मूव खेळायला Ding लिरेननी पंधरा मिनिटं विचार करून खेळला. Ding चं कालच्या गेममध्ये टाइम मॅनेजमेंट एकंदर चांगलं नव्हतं. बिशप ई फोर ही मूव तुम्ही खेळू शकता, ही एक नॉर्मल मूव आहे ज्यांनी ब्लॅकला इक्वल पोझिशन येऊ शकते. सो ब्लॅक इन्स्टेड खेळा queen takes B three, pawn takes B three आणि पुन्हा एकदा bishop C two instantly Ding Liren खेळा. सो बऱ्याचदा काय असतं की ही जी पोझिशन आहे, आता ह्या मूव्ह काही Ding लिरेन बोर्डवरती खेळत नाहीये, त्याचं एक प्रिपरेशन आहे. म्हणजे आधीच त्यांनी घरी या मूव कधीतरी बघितलेल्या आहेत, त्याच्या अभ्यासात आलेल्या आहेत. सेम Gukesh चं पण आहे. Gukesh जसं म्हटलं अजून तीन मूव पुढे पण Gukesh चं प्रिपरेशन होतं. इनफॅक्ट ही जी पोझिशन आहे, आता आपण जो गेम फॉलो करतोय तो व्लादिमीर क्रॅमनिक आणि अर्जुन इरिगैसी. व्लादिमीर क्रॅमनिक तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, फॉर्मर वर्ल्ड चॅम्पियन, आणि अर्जुन इरिगैसी अपकमिंग स्टार, यांच्यामध्ये हा एक्झॅक्ट गेम पुढच्या तीन मूव पर्यंत सुद्धा झालेला आहे. सो बिशप सी टू he move आहे ही खेळली गेलेली आहे. ॲक्च्युली या मूवचं लॉजिक तसं सांगणं कठीण आहे, कारण तुम्हाला हे बी थ्रीचं पॉन आहे हे कधीच मारायचं नाही आहे ॲक्च्युली. सो बऱ्याच जणांनी असं कन्क्लूड केलं शेवटी की हा बिशप पुढच्या महिन्यामध्ये आपण जेव्हा गेम्स बघू तेव्हा ई फोरला किंवा ई सिक्सला जाणं हे जास्ती चांगलं आहे. सी टू वरती त्या बिशपचं नंतर काय होतं ते आपण बघूया. So Ding Liren bishop C two खेळले because it was a part of preparation. Gukesh bishop F four खेळा, अजूनही तो प्रिपरेशन आहे, त्यामुळे Gukesh इन्स्टंटली खेळतोय. माझ्या मते फक्त चार मिनिटं यूज केली होती त्यांनी या पहिल्या काही मूव्हजना. Pawn to H five. So आता गेमची एक थीम तयार झाली बेसिकली. हे पॉन मला मारायचं नाहीये. हे पॉन का मारायचं नाहीये? कारण मी जर हे पॉन मारलं तर इथे नाईट डी टू ही मूव येईल. आता या बिशप जर इकडे आला तर तो ट्रॅप होऊ शकतो. म्हणजे उदाहरणार्थ बिशप सी टूला गेला तर रुक सी वन येईल आणि हा बिशप आहे तो ट्रॅप होऊ शकतो. सो तुम्हाला हा बिशप आहे तो सी फोरला न्यायला लागेल. मग मी नाईट टेक सी फोर खेळेन, पॉन टेक सी फोर आणि पॉन टू ई थ्री, आणि माझं पॉन मला क्वीन्स गॅम्बिट स्टाईलमध्ये परत मिळेल. आणि इथे मोठा एक टॅक्टिकल एलिमेंट असा आहे की जर तुम्ही बी फाईव्ह ही मूव खेळात या पॉनला पुन्हा प्रोटेक्ट करायला, तर नाईट टेक्स बी फाईव्ह ही इथे टिपिकल टॅक्टिक आहे. पॉन टेक्स बी फाईव्ह आणि बिशप जी टू, आणि ब्लॅकचा जो रुक आहे तो व्हाईट सिम्पली कॅप्चर करेल. So going back to this position, Ding Liren H five खेळले. अगेन पार्ट ऑफ प्रिपरेशन आहेच, पण आयडिया अशी आहे की जर व्हाईटनी कॅप्चर केलं तर ब्लॅकला मागे यायला बिशपला हा स्क्वेअर मिळेल. सो स्क्वेअरसाठी फाईट करणं चाललंय. हा बिशप परत सुखरूप येतो की नाही याची खरी कसोटी आहे. सो अर्थातच एच फायला Gukesh मारणार नाहीये pawn, rook G one, pawn takes G four, pawn takes G four. आणि इथपर्यंत आपण Gukesh म्हटला होता की त्याचं प्रिपरेशन आहे आणि त्याला माहिती होतं की अर्जुन आणि क्रॅमनिक आणि अर्जुनमध्ये रादर क्रॅमनिक व्हाईट होता त्या गेममध्ये, कम्प्लिटली विनिंग पोझिशन आली होती व्हाईटकडनं, पण अर्जुन नेहमी त्याच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये स्किप केलं त्यांनी ड्रॉनी. गेममध्ये अर्जुनने हे पॉन मारलं होतं, क्रॅमनिक नाईट डी टू खेळले होते आणि अर्जुनला गेममध्ये खूप प्रॉब्लेम्स आले होते नंतर. तो मी म्हटलं जसं की लुझिंग पोझिशन होती, बट he somehow survived. पण Ding लिरेन इथे नाईट डी सेवन ही मूव खेळला आणि जवळपास तीस तेहतीस मिनिटं विचार केल्यानंतर ही मूव तो खेळला. ब्लॅकला एक बेसिक प्रॉब्लेम ब्लॅक हा फेस करतोय जो मगासपासून आपण बघतोय की या बिशपचं करायचं काय. या बिशपने पॉन मारून चालत नाहीये. ब्लॅक नाईट डी सेवन अशासाठी खेळा, त्याची आयडिया आपण नंतर बघू. पण या पोझिशनमध्ये ब्लॅकला नाईट डी सेवनच्या ऐवजी पण काही काही अल्टरनेटिव्ह होती, फॉर एक्झाम्पल जी तो ट्राय करू शकला असता. जसं की बऱ्याच जणांच्या मते इथे माझ्या मते ह्या पोझिशनमध्ये नाही, इथे नाईट ई फोर ही मूव एक तुम्हाला वाटू शकते की नाईट ई फोर खेळून आपण आपले प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करूया, पण या नाईट ई फोरमध्ये एक प्रॉब्लेम आहे की व्हाईट कॅप्चर करेल. सो तुम्ही पॉननी कॅप्चर कराल आणि नाईट डी टू. आणि आता हा जो बिशप आहे हा परत एकदा ट्रॅप्ड आहे. रुक सी वन खेळून हा बिशप ट्रॅप होणार आहे. आणि इथे खूप छान मूव आहे, तुमच्यासाठी एक खूप छान पझल आहे. जर ब्लॅक बिशप बी फोर खेळा, बेसिकली त्याची आयडिया अशी आहे की नाईटला पिन केलं की मला हे पॉन मारता येईल. तर व्हाईटकडे एक खूप स्ट्रॉंग मूव आहे, एकच मूव आहे, पण या मूवने व्हाईटले ॲडव्हान्टेज येते, त्याचं रिटेन करू शकतो. हवं तर पॉज करा आणि विचार करा की व्हाईटकडनं काय खेळाल आणि या बिशपला सक्सेसफुली ट्रॅप कसं कराल. ब्लॅकची आयडिया समजली आहे तुम्हाला, पिन करा. या पोझिशनमध्ये प्रॉब्लेम असा आहे की व्हाईट खेळेल रुक जी थ्री, याला आपण म्हणतो फुल बोर्ड अवेअरनेस, की जी थ्री वरचा रुक बी थ्रीचा पॉन प्रोटेक्ट करून रुक सी वन हा थ्रेट आहे तो परत रिन्यू करतो. सो असे काही काही प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आहेत ते Ding लिरेनला इथे तो फेस करत होता या पोझिशनमध्ये. सो शेवटी तो नाईट डी सेवन मूव खेळला. त्याची आयडिया अशी आहे की नाईट डी टू या Gukesh च्या मूव नंतर त्याला रुक जी एट खेळायचं होतं. खूप इनोव्हेटिव्ह आयडिया. बेसिकली काल Ding लिरेनची एक स्ट्रॅटेजी तुम्ही जर बघाल तर अशी होती की Ding लिरेन हा परफेक्शनिस्ट आहे, की त्याला गुड इनफ मूव्ज खेळून पोझिशन पोस्टपोन नाही करायचे, त्याला पोझिशनमधल्या ॲब्सोल्यूट बेस्ट मूव्ह शोधायचे आहेत. पण कालच्या गेममध्ये आपल्याला एक बघायला मिळालं की ॲब्सोल्यूट बेस्ट मूव्ह शोधताना त्यांनी एवढा टाइम डाऊन तो झाला होता की शेवट शेवटी शेवटी त्याकडे वेळच उरला नाही आणि Gukesh अजूनही प्रिपरेशनमध्ये. सो जर ओपनिंगमध्ये आपण मिस्टेक म्हणू तर Ding लिरेननी कुठेतरी डेव्हिएट करायला हवं होतं, कुठेतरी थांबायला हवं होतं, कारण तो Gukesh च्या प्रिपरेशनमध्येच खेळत होता. म्हणजे मी जसं इथे म्हटलं की क्वीन टेक्स बी थ्री पासनं ब्लॅक येतो या ज्या सगळ्या मूव्ह खेळतोय, या फोर्सिंग मूव्ह खेळतोय आणि या फोर्सिंग मूव्ह आहेत त्या Gukesh नी मूव्ह बाय मूव्ह प्रिपेअर केलेल्या आहेत. सो काल एक असं म्हणू शकतो आपण की Gukesh च्या प्रिपरेशनमध्येच Ding लिरेन शिरला आणि तिथे जाऊन तो अडकला. बऱ्याच ठिकाणी त्याला प्लॅन चेंज करता आला असता, म्हणजे फॉर एक्झाम्पल एच फाईव्हच्या ऐवजी इथे सुद्धा नाईट ई फोर मूव्ह खेळू शकला असता. ही ही पण पॉसिबिलिटी होती, ही मूव्ह पॉसिबल होती नाईट ई फोर खेळणं. त्याच्यानंतर नंतर सुद्धा डेव्हिएट करणं पॉसिबल होतं. पण एनिवेज आपण ज्या पोझिशनमध्ये येऊन पोचलोय तिथे knight D two rook G eight. So ह्या मूवची ब्रिलियंट आयडिया अशी आहे की जर Gukesh इथे रुक सी वन खेळा, I guess Gukesh rook C वनच खेळा इथे नाही, सो जर Gukesh रुक सी वन खेळा, गेममध्ये व्हाईट जी फाय खेळा, तर Ding लिरेनची आयडिया अशी आहे की ब्लॅकला जी फाय खेळायचं आणि या बिशपवरती काउंटर अटॅक करायचा आहे आणि त्याच्या बिशपला मागे जायला जागा होईल. सो हे खूप ट्रिकी सोल्युशन, पण ऍक्च्युली हे बेस्ट प्ले, म्हणजे कम्प्युटर रिकमेंड्स दिस ओनली. त्यामुळे ही जी या ज्या लास्ट दोन मूव्ज आहेत या आत्तापर्यंतच्या Ding लिरेनच्या बेस्ट मूव्ज आहेत, पण खूप टाइम वेस्ट झालाय. नाईट डी सेवन आणि या पोझिशनमध्ये Gukesh नाईट डी टू खेळा, पण Knight D two, rook G eight नंतर रुक सी वन जर खेळा असता तर जी फाईव्ह या हा बेस्ट डिफेन्स आहे. सो Gukesh इथे जी फाय मूव खेळा, Gukesh रुक सी वन नाही खेळा. नाईट एच फाईव्ह, बिशपवरती अटॅक करायला, bishop H two, rook H eight. आणि आता फॉर the moment आपल्याला असं वाटतंय की ब्लॅकचे सगळे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह झालेत. ॲक्च्युली रुक एच एट खेळायची पण गरज नाही. इथे ब्लॅक थोडा अम्बिशियस झालाय, Ding लिरेन थोडा अम्बिशियस झालाय आणि तो माझ्या मते आता ॲडव्हान्टेजसाठी इथे खेळायला लागलाय. कारण बिशप एफ फाय मूव तो खेळू शकला असता, जर त्याला इक्वॅलिटी हवी असेल तर बिशप एफ फाय मूव अजूनही पॉसिबल आहे. अजूनही गडाचे दरवाजे उघडे असं आपण म्हणू की bishop F five, bishop E six तो जाऊ शकतो, पण तो खूप कमिटल मूव्ह खेळत होता. रुक एच एटच्या बेस्ट मूव्ह आहेत, पण टाइम हँडल करता आणि पोझिशन जी जेवढी टॅक्टिकल होतीये आणि कॅल्क्युलेशन बेस्ड होतीये तेवढी Gukesh ला जास्ती सोपी जात होती खेळायला असं आपण म्हणू शकतो. सो Gukesh खेळा रुक एच एट नंतर एफ थ्री. आता Gukesh ची आयडिया काय, परत एकदा ई फोर खेळायचं आहे आणि बिशपला ट्रॅप करायचं आहे. So excellent move by Ding Liren, knight G seven, बिशपवरती attack करायला. Gukesh ने सिम्पली बिशप जी थ्री ही मूव खेळा. आणि मी तुम्ही जर पहिल्या गेममध्ये बघाल तर पहिल्या गेममध्ये Ding लिरेन पोझिशनल त्याच्या चेसवरती हे खेळून त्याच्या एक्सपिरियन्सवरती बेस्ड डिसिजन चांगले घेऊन पटापट Gukesh वरती प्रेशर टाकत होता. पण ही जी पोझिशन आली आहे ही एक्झॅक्टली अशी पोझिशन आहे की ज्याच्यामध्ये Gukesh एक्सेल करतो, की Gukesh ची जी मेन स्ट्रेंथ आहे कॉन्क्रीट कॅल्क्युलेशन, ज्याच्यामध्ये Gukesh म्हणजे मॅग्नस कार्लसन स्वतः सुद्धा म्हटलेलं आहे की Gukesh कदाचित माझ्यापेक्षा जास्ती चांगला आहे, Gukesh काय किंवा अर्जुन काय. ही त्या टाईप पोझिशन आलेली आहे की इथे एक आणि एक मूव कॅल्क्युलेट करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे ऑब्जेक्टिव्हली तुम्ही विचाराल तर ब्लॅकची पोझिशन इथे थोडीशी चांगली आहे, कारण तुम्ही बघाल तर व्हाईटचे जे सगळे पीसेस आहेत ते सगळे स्कॅटर्ड आहेत, वेरॅज ब्लॅकचे सगळे पीसेस आहेत, हा बिशप सोडला तर तर सगळे चांगले आहेत. फक्त ह्या बिशपचं काय होतं हेच फक्त महत्वाचं आहे. आणि इथे Ding लिरेनने एक स्लाइट मिस्टेक आपण म्हणू शकतो केली. अजूनही चान्स होता बिशप एफ फाईव्हला आणायचा आणि आता ई फोर येईल, ही Gukesh ची आयडिया की हे पॉन स्टॉर्म एक काइंड ऑफ सेंटरमध्ये त्याला मिळेल. पण बिशप ई सिक्स खेळल्यानंतर अजूनही पोझिशन तेवढी वाईट नाहीये ब्लॅकची. ब्लॅकची पोझिशन अजूनही इथे चांगली आहे, ॲटलिस्ट पीस डाऊन तरी नाहीये. गेममध्ये मात्र वेगळंच काहीतरी झालं. गेममध्ये Ding लिरेननी या पॉइंटला एक मिस्टेक केली, तो खेळा रुक एच फाईव्ह आणि Gukesh ने त्याची आयडिया एक्झिक्यूट केली पॉन टू ई फोर. आणि सडनली तुम्ही बघाल तर हा बिशप आहे हा ट्रॅप झाला. या बिशपला जायला आता कुठेच जागा नाहीये. रुक सी वन ही मूव येणार आहे आणि हा बिशप ट्रॅप झाला. सो Rook H five ही मूव बऱ्याच दृष्टीने म्हणजे चुकीची होती. याचं कारण असं की या या रुकचं इथे काहीच काम नाही, म्हणजे हे पॉन तर तुम्ही कधीच खाऊ शकणार नाही आहात, कारण रुक सी वन नंतर बिशप एनिवेज ट्रॅप होणार आहे आणि असंही नाही आहे की माझ्या बिशपवरती काही अटॅक आहे. आणि या पोझिशनमध्ये रुक एच फायच्या ऐवजी बिशप ई सेवन ही चांगली मूव होती. सिम्पल डेव्हलपिंग मूव परत एकदा इथे अटॅक करायला. आणि the point is rook C one नंतर बिशप एफ फायव्ह खेळू शकता. जसं म्हटलं असं बिशप एफ फायव्ह लगेच सुद्धा खेळू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण rook H five, E four, pawn takes E four. आता Ding लिरेनचा पीस तर तसाही जातोच आहे, सो पीस जातोच आहे, तर Ding लिरेननी त्यातल्या त्यात चांगली पोझिशन कशी आणता येईल यासाठी pawn takes E four, pawn takes E four आणि नाईट ई सिक्स खेळा. Gukesh रुक सी वन खेळा, अटॅकिंग the bishop आणि knight takes D four. Actually Ding लिरेननी he position अशी इव्हॅल्युएट केली होती की त्याला वाटलं होतं की ह्या पोझिशनमध्ये तो सर्व्हाइव्ह करतोय, कारण खूप पॉन्स मिळतात पीसच्या बदल्यात, जवळपास दोन ते तीन पॉन मिळतात. आणि इथे या पोझिशनमध्ये Gukesh खेळा bishop F two, attacking the knight, bishop G seven. आणि नंतर Ding लिरेननी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की इथे त्याला एक्सपेक्टेड मूव होती रुक जी टू. त्याने बघितलं इथे व्हाईट रुक जी टू खेळू शकतो आणि त्याला खूप सारी पॉन्स मिळतील आणि तो ही पोझिशन सर्व्हाइव्ह करेल. पण Ding Gukesh ने इथे खूप छान मूव शोधून काढली, जी एकच मूव आहे जी Ding लिरेननी मिस केली होती आणि त्याच्या कॅल्क्युलेशनमध्ये ही मूव राहिली होती. म्हणजे आपण बेसिकली म्हणू शकतो की Gukesh ने हे जे कॅल्क्युलेशन बॅटल होतं त्याच्यामध्ये Ding ला इथे हरवलं आणि ही जी फॅन्टॅस्टिक मूव होती ती आहे नाईट ई टू. खूप छान आयडिया आहे, रिमूव्हिंग the defender. Basically या बिशपचा जो एकमेव डिफेंडर आहे तो इथे Gukesh ने त्याच्यावरतीच अटॅक केलाय. सो गेममध्ये नाईट टेक्स बी थ्री झालं. जर नाईट टेक्स ई टू झालं तर simply bishop takes E two, bishop अजूनही ट्रॅप आहे. आणि जर बाकी काही मूव खेळाय तर डी फोरचा नाईट आहे तो हँगिंग आहे. सो गेममध्ये Ding लिरेनला नाईट टेक्स बी थ्री शिवाय काही ऑप्शन दिसला नाही. आणि आता Gukesh जो आहे तो या पोझिशनमध्ये क्लिअर एक्स्ट्रा पीस आहे त्याच्याकडे. आणि ह्या ज्या पोझिशन आहे त्याच्यामध्ये Gukesh ने पुन्हा पुन्हा दाखवून दिलेलं आहे की तो जगातल्या कोणत्याही प्लेअरला हरवू शकतो. तुम्हाला आठवत असेल तर जो एंड गेम तो जिंकला होता ऑलिम्पियाडमध्ये वेई बरोबर, fantastic end game. End game technique हे Gukesh याच्यामध्ये खरोखरच अव्वल दर्जाचा प्लेअर आहे आता जगामध्ये. इव्हन मॅग्नस कार्लसनने सुद्धा ते ऍडमिट केलेलं आहे. So this is exactly kind of position आपण म्हणू शकतो की जी Gukesh ला आवडते खेळायला आणि त्याच्यामध्ये ब्रूट फोर्स कॅल्क्युलेशन आहे. आणि या पोझिशनमध्ये व्हाईट एक्स्ट्रा पीस आहे क्लिअरली त्याच्याकडे. So king takes D two, आता Gukesh रुकनी का नाही मारला हा असं म्हणू शकतो आपण. काही काही कॉन्क्रीट प्रॉब्लेम्स आहेत. फॉर एक्झाम्पल, जर रुकनी मारलं तर ब्लॅक नाईट ई फाय खेळेल, threatening a big royal fork. आणि या फोर्कला उत्तर द्यायला जर तुम्ही रुक जी थ्री खेळात फॉर एक्झाम्पल, तर ब्लॅककडे रुक टेक्स जी फाईव्ह सारखे ट्रिक्स आहेत आणि ब्लॅक खूप पॉन्स आहेत ते आपली खातोय. अर्थात पॉईंट is this आणि आपल्याला हा रुक मिळेल आणि असे काही प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आहेत. त्यामुळे या प्रॉब्लेम्सना सॉल्व्ह करण्यासाठी म्हणून Gukesh नी रुकनी मारायच्या ऐवजी किंगने नाईट मारला. एंडगेममध्ये कॅसल, अर्ध कॅसल तर होणारच नाही, पण एंडगेममध्ये किंग येतो हा काही एवढा एक्सपोज नाही आहे इथे Gukesh चा. Gukesh चा किंग येतो रिझनेबली सेफ आहे. सो ब्लॅक इथे खेळा नाईट ई फाईव्ह. बऱ्याच जणांच्या मते Ding लिरेननी इथून पुढे चांगला रेझिस्टन्स पुटअप केला नाही. एक आयडिया जी नंतर आहे ती बऱ्याच जणांच्या अनालिसिस अनालिसिसमध्ये दिसली होती की दोन पॉन्स आहेत या पोझिशनमध्ये ब्लॅककडे आणि ब्लॅकचा जो काउंटर प्ले तो ऍक्च्युली सेंटरमधनं येणारच नाहीये. ब्लॅकला काउंटर प्ले करण्यासाठी ए फाईव्ह ही चांगली मूव होती. या मूवची आयडिया बेसिकली अशी आहे की रुक डी एटला आला तर तो एका मूवचा थ्रेट तयार करतोय, पण त्या थ्रेटमधनं Gukesh बाजूला झाल्यानंतर पुढे काही थ्रेटच नव्हता, ई थ्रीला जरी गेला तरी किंवा सी वनला गेला तरी. सो ए फाईव्ह या मूवची आयडिया अशी आहे की जसं एक कॉमन स्ट्रॅटेजी असते की तुम्ही जर डिफेंड करत असाल तर जास्तीत जास्त पॉन ट्रेड करा. सो ए फायची आयडिया अशी की ए फोर ए थ्री खेळून हा रुक ए फाईव्हवरनं गेममध्ये आणायचा आणि हे जे बी टूचं पॉन आहे ते ट्रेड करायचं. त्याने काय होईल की ब्लॅक जास्तीत जास्त पॉन ट्रेड करायचा प्रयत्न करेल आणि रुक ए फाईव्हवरती ऍक्टिव्हेट होईल. गेममध्ये काय झालं बघू आपण. गेममध्ये झालं knight E five, of course threatening fork. आता काही काही ट्रिक्स आहेत इकडे, Gukesh त्याची खूप काळजी घेतली चांगली. Knight D four, rook D eight, परत एकदा फोर्क थ्रेट आहे. So king E two, just stepping out of the pin also. Rook H two. White कसली वाट बघतोय तर व्हाईट डेव्हलपमेंट फिनिश व्हायची वाट बघतोय. या पोझिशनमध्ये एकदा हे जे व्हाईटकडे डेव्हलपमेंटचा इश्यू आहे फक्त, एकदा पीसेस डेव्हलप झाले की एक्स्ट्रा पीसनी अटॅक व्हाईट चालू करेल. So bishop G two, black खेळा ए सिक्स. ब्लॅककडे कन्स्ट्रक्टिव्ह मूव शोधायला प्रॉब्लेम आहे आणि म्हणूनच रुक एट ए फायचा प्लॅन आहे तो जास्ती स्ट्रॉंग होता आणि Gukesh ने इथे खूप चांगल्या प्रकारे पोझिशन कन्सॉलिडेट केली. B three, rook D seven, rook C one. आणि आता त्याचा प्लॅन आहे सिम्पली रुकला इकडे आणायचं आणि नंतर नाईट एफ थ्री किंवा बिशप जी थ्री खेळून ट्रेड करायचं. पोझिशनमध्ये काही काही टॅक्टिक्स आहेत त्याची काळजी घ्यायला लागेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल या पोझिशनमध्ये लगेच बिशप जी थ्री खेळात तर तुमचा नाईट हँगिंग आहे, रुक टेक्स जी टू आणि मग नाईट हँगिंग आहे. पण ऑफकोर्स या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या Gukesh नीट इव्हॅल्युएट करतोय. So rook C one, किंग ई सेवन आणि रुक डी वन नंतर सहा मिनिटं जवळपास राहिलेली असताना त्यातली पाच मिनिटं गुके Ding लिरेननी वापरली आणि किंग ई एट ही मूव खेळला. सो या टुर्नामेंटचा टाइम कंट्रोल असा आहे की चाळीस मूवसाठी दोन तासच आहेत, नो इन्क्रीमेंट. आणि आपण आता जवळपास एकतीसाव्या मूववरती होतो आणि त्याला अजून दहा मूव्ज दोन मिनिटामध्ये करायचे होते, which was next to impossible. चांगल्या मूव पण करायला लागतात म्हणून प्रॅक्टिकली होऊ शकतात, पण चांगल्या मूव होतील की नाही. आणि Gukesh कडे भरपूर टाइम होता आणि तो एकदम बेस्ट प्रेशर टाकतोय ब्लॅकवरती. सो या पोझिशनमध्ये तुम्ही हे बघाल तर लास्ट मूव बघा काय, king E seven, rook D one, king E eight. हे बेसिकली it's an admission की ब्लॅककडे खेळायलाच काही नाही. So for example black let's say rook H five सारखी मूव खेळा, त्याला समजा किंग ई एट नसेल खेळायची, सो इथे king E eight, let's say king E सेव्हनच्या ऐवजी रुक एच फाय सारखी मूव खेळा इथे, तर व्हाईट तरी पण रुक डी वन खेळेल. आणि जर रुक टेक्स जी फाय खेळा तर पुन्हा एकदा टॅक्टिक व्हिडिओ पॉज करून सॉल्व्ह करा. व्हाईटकडे विनिंग मूव आहे बिशप एच थ्री, हा रुकवरती अटॅक आहे आणि इकडे पण अटॅक आहे, सो this wins. So म्हणून हा किंग येतो बॅक अँड फोर्थ करायला लागतोय. Rook D one, king E eight, bishop G three, rook H five आणि आता नाईट एफ थ्री. जे मगासपासून मी म्हणतोय कन्सॉलिडेटिंग the position. आता बघा सगळे पीसेस बाहेर आलेत, योग्य ते ट्रेड होणार आहेत आणि माझ्याकडे विनिंग पोझिशन राहणार आहे. So knight takes F three, king takes F three. काही काही शॉर्ट कॅल टॅक्टिक्स आहेत की फॉर एक्झाम्पल जर रुक ट्रेड केला आणि रुक टेक्स जी फाय खेळा तर व्हाईटकडे एक स्ट्रॉंग मूव आहे इथे, बिशप एच फोर आणि rook D eight mate. So अशा काही काही छोट्या टॅक्टिक आहेत त्यांनी त्यांनी जी फायचं पॉन इथे डिफेंड केलेलं आहे. आणि नाईट एफ थ्री नंतर it's a excellent move simply, त्यांनी पोझिशन पूर्ण कन्सॉलिडेट झाली आहे. टेक्स टेक्स गेममध्ये बिशप डी फोर खेळला गेला, रुक जी फाय खेळा तर परत सेम प्रॉब्लेम आहे, तुम्ही रुक ट्रेड करू शकता आणि चेक देऊ शकता आणि मग नंतर परत एकदा किंग जर कुठे इकडे गेला तर पिन होईल आणि किंग ई सिक्सला गेला तर व्हाईटकडे चेक आहे आणि बेसिकली परत एकदा पिनमध्येच जायला लागेल. आणि ही पोझिशन पण व्हाईटचे एकदा बिशप पेअर ऍक्टिव्हेट झाली की व्हाईटकडे एक्स्ट्रा पीस आहे, त्यामुळे व्हाईट ही पोझिशन पण जिंकेल. So king takes F three नंतर बिशप डी फोर ही मूव Ding लिरेन खेळा, रुक एच वन आणि already this was already panic mode, म्हणजे आता मूव थर्टी फाईव्ह आहे.
जवळपास नऊ सेकंद राहिली होती पुढच्या पाच मूव खेळण्यासाठी आणि इथे Ding Liren completely was shaking. So rook takes G five, bishop H three, रुकवरती attack करायला Gukesh बेस्ट मूव खेळतोय आणि असं नाही की त्याचा अपोनंट टाइम प्रेशरमध्ये म्हणून तो काहीही खेळतोय आणि टाइम रन आउट व्हायची वाट बघतोय, बिलकुल नाही. प्रत्येक मूवमध्ये प्रिसिजन आहे आणि बेस्ट मूव आहे. So F five, bishop F four, rook H five आणि ही मूव कंप्लीट होता होताच Ding लिरेन टाइमवरती हरले. कालचा गेम आहे तो टाइम प्रेशरमध्ये येऊन बेसिकली Ding लिरेनने मिस्टेक केली आणि शेवटी फ्लॅग फॉल झाला, पण इन अ लॉस्ट पोझिशन. आणि इथे या पोझिशनमध्ये बिशप टेक्स एफ फाईव्ह ही क्लासिक फिनिशिंग मूव असती. The point is of course हे मारू शकत नाही कारण हे हँगिंग आहे आणि जर रुक एच वन मारलं तर खूप many ways, simplest is just to take the rook आणि take this rook and white is rook up. So great comeback from Gukesh. म्हणजे आता तुम्ही बघाल तर एकंदर इक्वेशन इथे बॅलन्स झाले. पहिल्या राऊंडच्या आधी सगळ्यांना वाटत होतं Gukesh वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकणार, पहिल्या राऊंडमध्ये Ding लिरेन जिंकला, सिच्युएशन चेंज झाली, सगळ्यांना वाटलं momentum is with Ding Liren. दुसऱ्या गेममध्ये Ding लिरेन ड्रॉ झाली आणि तिसऱ्या गेममध्ये परत एकदा Gukesh ने आता बाउन्स बॅक केलेलं आहे. सो इथून पुढे काय बघायला मिळणार, तर मला असं वाटतं की प्रत्येक व्हाईट गेममध्ये एक एक ओपनिंग सरप्राईज येणार आहे. मी परत म्हणेन की Gukesh च्या साईडने थोडीशी मॅच झुकलेली आहे, कारण तुम्ही जर इन जनरल बॉडी लँग्वेज बघाल तर Gukesh च्या एकंदर प्रेस कॉन्फरन्समध्ये किंवा गेममधल्या त्याच्या अपिअरन्सवर नाही दिसतं की he is in fighting mode. Whereas Ding लिरेनचं body language बघाल तर तो मध्येच Gukesh कडे खेळता खेळता बघत असतो किंवा सारखा थोडा अनस्टेबल दिसतो Ding लिरेन इमोशनली पण, आणि जे गेल्या एक वर्ष फॉर्ममध्ये स्ट्रगल करतोय तो काही अचानक त्याच्यामध्ये काही फार मोठा बदल झालेला नाही. ते कालच्या गेममध्ये बघायला मिळालं, कारण टाइमवरती हरणं हे लॉस्ट पोझिशन होती, this is another story, पण तरी सुद्धा टाइमवरती जनरली टाइम मॅनेजमेंट आहे ते सुद्धा एवढं काही खास नव्हतं. पण Ding लिरेन शेवटी Ding लिरेनने पहिल्या गेममध्ये त्यांनी दाखवून दिलेलं आहे की तो चांगला खेळू शकतो. आणि Gukesh साठी कालचा गेम हा खूप छान होता, त्याचा कॉन्फिडन्स रिगेन करणारा होता, कारण त्याची जी कोअर स्ट्रेंथ आहे कॅल्क्युलेशन ती टू the taste होती आणि त्यांनी डिसअपॉइंट नाही केलं. When he got an advantage he delivered basically. So उत्कृष्ट गेम होता Gukesh च्या साईडनी पण. आणि आता बघूया पुढच्या राऊंड्समध्ये आपल्याला काय बघायला मिळतं ते. Gukesh पण सायकोलॉजीमध्ये थोडा थोडा इम्प्रूव्ह होतोय आणि सरप्राईजेस आहेत, त्याची टीम सुद्धा चांगल्या प्रकारे देते. सो हे होतं राऊंड थ्रीचं अनालिसिस. पुढच्या दिवशी रेस्ट डे असणार आहे आणि एका ब्रेक नंतर मग राऊंड फोर ते खेळतील, गेम फोर खेळतील. सो आपण तेव्हा आता भेटूया. धन्यवाद.